तर पाऊस पडत होता काल, गव्हर्नमेंटने सुट्टी दिली होती आणि आज सांगितले की तुम्हाला तुमच्या रिस्कवरती तुम्ही ऑफिसला या म्हणून. पण गाड्या चालू आहेत, आम्ही आता चाललोय. आमच्यासोबत आहेत ह्या आमचा महेश महेश भाऊ वारिक रायगडचे.
आम्ही काल पण गेलो होतो, आम्हाला सुट्टी नव्हती.
काल काल गेलो होतो, सकाळी गाड्या चालू होत्या आणि मया काल ऑफिसला गेला होता आणि रात्री जाम अडकला तो, पार रिक्षा रिक्षा करत करत आला, रिक्षा रिक्षा खेळत होता.
हा हा
आणि आजही जबरदस्त पाऊस आहे. मया, कालचा एक्सपिरियन्स कसा होता तुझा?
काय नाही, ठाण्यापर्यंत train बंद होत्या. आम्ही बाय ओला ठाण्यापर्यंत, त्याच्यानंतर ठाण्यावरून train ने आलो घरी सहा वाजेपर्यंत. आम्ही दुपारी तीन वाजता निघून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत घरी होतो,
तीन वाजता निघाला आणि सहा वाजता परत घरी आलास.
घरी पोहोचलो. तीन तासाचा हा प्र- पावसाचा प्रवास असा.
अरे बापरे, हे बाई बघा इकडे पण हे आमच्या सगळ्या ग्रुपमध्ये कोणीच नाही आहे. एक गेटवाले मामा आज इकडे आलेत झोपायला.
झोपायला आले ते.
<laughs> बघा हसतात बघा, ते खुश झालेत आज जागा बसायला मिळाल्यामुळे. आणि आज खूप सारा पाऊस पडतोय. आम्ही आता आंबिवलीला पोचतोय पोचलोय. बघूया सी एस टीला किती वाजेपर्यंत पोचू. सगळी अपडेट तुम्हाला आता ही मिळत जाणार आहे सी एस टी पर्यंतची. मया कुर्ल्याला उतरणार आहे आणि साईन करून निघणार आहे बहुतेक तो आज पण, कारण आज पण बहुतेक गाड्या जेवून निघणार आहेत.
नाही, आज पण आम्ही जेवून निघणार आहोत.
गाड्यांचे लपडे खतरनाक असतील आज पण. दुपारनंतर जेवायला वाढलाय <laughs> गावात. जस्ट आंबिवली आलाय आता. हे मराठी भेटलेले आहेत, हे बघा हे बघा. <laughs> येस, उल्हास नदीचा हा नजारा बघा आता. हे बघा, उल्हास नदी दुथडी भरून वाहते, दुथडी भरून. हे बघा, खतरनाक दुथडी भरून वाहते उल्हास नदी,
खतरनाक पाणी आहे.
खतरनाक पाणी आहे.
चला घरी जाऊया.
हा वालधुनी नाका हे बघा, वालधुनीची नदी कसली भरली आहे ती. अख्खी पण घर इकडे बुडाले सगळे, हे अख्खे घर बुडाले इकडे, कारण एक संरक्षक भिंत ओलांडून पाणी प पलीकडे गेलं इकडे.
इकडे ही घरं बुडाली सगळं.
हे बघा हे बघ, पूर्ण जलमय झालंय सगळं.
बापरे, बघ.
अरे बापरे, ते पाणी इकडे मारलं ते वालधुनीचा नाला. आता train मध्ये काहीतरी टाइमपास म्हणून मयाने शेव आणलेले, शेव चिवडा, शेव चिवडा खातोय.
सगळ्यांनी train मध्ये घेऊन सोबत चला, train चा काय भरोसा नाहीये. खायला सोबत घेऊन चला.
train चा भरोसा नाही ना,
आणि हा, अजिबात भरोसा नाहीये.
हम्म घेऊन जायचं.
खाणं पिणं मस्त की सगळ्यांनी बॅगेत ठेवा.
गाडी कुठे थांबेल,
गाडी थांबली की डबा खायचा आणि झोपायचं.
हम्म गाडी कुठे थांबेल सांगू नाही शकत. जिथे गाडी थांबेल तिथे खायचं आणि गप्पने बसून राहायचं, ट्रेनच्या खाली उतरायचं नाही अजिबात, ट्रेनच्या खाली उतरायचं नाही पावसातून.
झोपायचा.
पाणी भरलं असेल तर पटरीवर तरी. आमच्या गाडीने कल्याण आता क्रॉस केलेलं आहे आणि डोंबिवली, आता डोंबिवलीला पोचते गाडी आमची. बघू आता पुढचा प्रवास कसा होतोय आमचा तो. आपण आता इकडे आपलं मुंब्रा, मुंब्राला खतरनाक पाऊस बाबा, अक्का भरलाय हे बघ. हिल स्टेशनच वाटतंय मुंब्रा. <laughs> एक सगळं हे झालंय ते, वरती पूर्ण काळोख झालाय आणि असे ढग खाली उतरलेत. खाली मुंब्रा आहे सगळा आणि असे धबधबे वाहतात आहेत त्या डोंगरांमधून. बघ कसलं आहे ते, हे सगळे मुंब्र्याचं वातावरण आहे बघा, एकदम जबरदस्त. आपण कुठेतरी हिल स्टेशनला आलोय असं वाटतंय ते.
हा हा वा वा, ती मुंब्रा देवी, ती मुंब्रा देवी, ते मंदिर.
आहे ना, सगळे ढग उतरलेत. मुंब्रा देवी आहे तिकडे, मुंब्रा देवी वरती आहे. सात वेणी मळली राधाई मथुरे. कळव्याचं वातावरण नाही बघा. हा हा हिल स्टेशनला कुठे जायलाच नको, इथे जायचं नाही, इथे वरती जायचं. धबधबे बिबधबे सगळं एक साथ. मग कुठे पोचलोय आपण?
आपण पोहोचलेलो आहे ठाणे,
ठाण्याला. किती वेळ झाला ठाण्याला पोहोचून आपण?
जवळजवळ एक तास.
आता ना तो राहुल खाडे त्याला ऐंशी मार्क पडले फक्त.
एका तासात पोहोचलो ना ठाण्याला.
हम्म
हा, कारण आता रुलावरती
बाकीचे
पाणी भरलं नाही कुठे, पण train लेट आहे.
पाणी नाही, train लेट आहे, पाणी आहे
पण
राहुल खाडे फक्त जास्त
रुलावरती
train पण पाणी रुळावरती नाहीये.
मार्क वाला आहे, बाकी कमी आहे.
नाही आहे. आता पाऊस पण पडत नाही आहे ना,
पाऊस पण थोडा थांबलेला आहे.
नाही, खडसे पासष्ट सहासष्ट
पाऊस पण थांबलेला आहे. बघू आता, आता पुढचा प्रवास कसा होतो
प्रवासाचा आनंद घेत जाऊया आपण.
पंच्याहत्तर वाला.
दुपारनंतरचा आता बघायचं. नाही नसेल बहुतेक पाऊस वगैरे नसेल, बघू आता ऑफिसला जाऊन काय करायचं.
हा दाजीले पण जास्त नाही पडले, तोही कमीच आहे. हं?
ट्रेनला गर्दी खूपच कमी आहे आज. कालचे अडकलेले लोक आज घाबरलेले आहेत, घरी चादर घेऊन
घाबरलेली आहेत,
हा, तरी
झोपलेले आहेत.
चादर घेऊन झोपलेले आहे.
पण ऐंशीच्या वरती लागल तो, पंच्याऐंशी वरती लागल
त्यांना झोपू द्या, आपण ऑफिसला जाऊया.
आपण आता ऑफिसला जायचं. येस, बरं झालं आलो होतं, कारण सकाळी पाऊस होता, वाटलं होतं की आज पण गाड्यांचे प्रॉब्लेम असतील, पण दुर्दैवाने गाड्या चालू होत्या व्यवस्थित.
हा? नाही, काय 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 लोक
मया मला वाटलं नव्हतं की मया येईल म्हणून, कारण तो अटकलेला होता काल, तरी पण तो आला हिंमत दाखवून. सलाम मयाच्या कार्याला. <laughs> चला आता बघूया पुढचा प्रवास कसा होतोय ते. कारण पाणी तर नाही रुलावरती, कुठेच पाणी नाही ठाण्याला.
आम्ही कुर्ल्याला उतरतोय,
कुर्ल्याला आता कुर्ला आलाय, वाघ निघाला आमचा कुर्ल्याला.
संध्याकाळी भेटू.
संध्याकाळी भेटू.
बाय. सगळ्यांनी काळजी घ्या, एन्जॉय करा.
कुर्ल्यालाही पाणी नाही, कुर्ल्यालाही पाणी नाही भरलेलं आहे. हे बघा पाऊस गेला आता, काहीच नाही, थोडं थोडं पाणी आहे. मग आहे रे पाणी, पाणी आहे थोडं थोडं.
यालाच बोलतात स्पिरिट ऑफ मुंबईकर. सगळे मुंबईकर परत एकदा कामासाठी निघालेले आहेत. फायनली दादरला पोचलो आता आम्ही.
होय.
सव्वा तासाच्या प्रवासानंतर
अ?
दादरला train आली आहे.
नाही नाही नाही, अरे कामावर जायचं नाही, काल आपण डबल काम केला तर असं म्हणून.
train सुरळीत चालू आहे. दीड तासाच्या प्रवासानंतर आम्ही आता मस्जिद बंदर साईडला पोहोचलो, स्टँडर्ड रोडला. गाड्या चालू आहेत. ऑन टाईम नाही म्हणता येणार, पण वीस ते पंचवीस मिनटं लेट आहेत गाड्या. गाड्या चालू आहेत. जिथे ट्रॅकवर पाणी भरायचं होतं तिथे अजिबात भरलेलं नाही. पावसाचा जोर खूप कमी आहे, तिकडे काहीच नाही पावसाचा. अर्बन लाईनही चालू आहे. अर्बन लाईनच्या train आहेत आता स्टँडर्ड रोडवरून आलेली train, अर्बन लाईनची train चालू आहे. काल इकडे खूप पाणी भरलं होतं. मस्जिद बंदरचा एरिया हा. इकडे ट्रॅकच्या वरती पाणी होतं आणि पावसानंतर म्हणजे पाणी भरल्यानंतरचं जी परिस्थिती आहे ही पूर्ण पाणीचा निचरा झालेला आहे. कारण काल हायटाईट असल्यामुळे, बहुतेक हा हायटाईट असल्यामुळे ते पाणी पाण्याचा निचरा पटकन झाला नाही. ठिकाणी घाण साचलेली आहे. व्यवस्थित क्लीन आहे सगळं. सी एस टीला उतरून मी आता बाहेर आलो आहे आणि चला ऑफिसला जातो आहे. बघू आता नंतर व्हिडिओ अपलोड केला जाईल. उतरतो ॲक्सिलेटरवरून.